शिवाजी महाराजांचा पुतळा बरोबर घेऊन ज्या प्रकरणाबद्दल आम्ही बोलतोय ते प्रकरण इतकं गंभीर आहे, त्याच्याशी आपला सगळ्यांचा भावनिक त्या ठिकाणी जो आहे तो बांध आहे. पण दुर्दैवाने police यंत्रणा बघताय तुम्ही माझ्या भोवती, मी एक महिला आहे, माझ्या भोवती तुम्ही महिला बघताय. आणि आज सकाळपासून 7 वाजल्यापासून सगळ्या कार्यकर्त्यांची धरपकड चालू आहे, आमदारांची धरपकड चालू आहे आणि मला मोठ्या प्रमाणामध्ये थांबवण्यासाठी जितका फौजफाटा लावता येईल. माझं मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्री महोदयांना प्रश्न आहे की त्या ठिकाणी जे फरार आहेत, ज्यांनी तो पुतळा बनवला, जे त्या ठिकाणी बदनापूरचे सेक्रेटरी आहेत ते फरार आहेत, तुम्ही त्यांना पकडत नाही आहात आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी पोलिसांची पूर्ण यंत्रणेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. हिंमत असेल तर त्यांना पहिले पकडा, आम्हाला काय दाखवता? आम्ही तर न्यायासाठी म्हणतोय. देशाचे पंतप्रधान येतात, 8 महिन्यापूर्वी एका जे आहे त्या पुतळ्याचं उद्घाटन करतात आणि तो पुतळा कोणाचा आहे? महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा, जे आमची अस्मिता आहे, जे आमचा आधारस्तंभ आहे. आणि त्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर 8 महिन्यानंतर तो पुतळा पडतो, त्याची विटंबना होते आणि त्याच्यानंतर आपण काय बघतो? काय बघतो आपण? देशाचे पंतप्रधान मुंबईला येतात, आम्ही काय मागणी केली हो वेगळी? आम्ही केली मागणी की ज्याच्याशी आमचा भावनिक धागा आहे तुम्ही त्या संदर्भामध्ये जाहीर माफी मागा. पण दुर्दैव असं आहे की ज्या वेळेला आम्ही जाहीर माफी मागा म्हटलं त्याच वेळेला पोलिसांचा पूर्ण फौजफाटा माझ्याकडे आलेला आहे. आज ज्या ज्या ठिकाणी होईल त्या त्या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना त्यांनी पकडण्याचं काम केलेलं आहे, आमदारांना पकडण्याचं काम केलं आहे. विचारलं, माझा गुन्हा सांगा, काय मी फरारी आहे, काय मी अतिरेकी आहे, काय मी कोणत्या गुन्ह्यामध्ये सामील आहे? मग तुम्ही मला का पकडून ठेवलेलं आहे? माझ्या घरच्या लोकांना तुम्ही मला भेटू देत नाही, येऊ देत नाही, कर्मचाऱ्यांना बिल्डिंगच्या येऊ देत नाही, पत्रकारांना भेटू देत नाही. असा मी कुठला गुन्हा केलाय मला सांगा तरी. ही दुर्दैवाची गोष्ट आहे की पहिल्यांदा मी बघते की महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही काय वागताय? जिथे तुम्हाला शासन करण्याची आवश्यकता आहे तिथे तुम्ही शासन करत नाही आहात. आणि जो आवाज तुम्ही विरोधकांच्या दाबण्यासाठी जेवढा प्रयत्न होईल तेवढा प्रयत्न करत जरी असला तरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
पण ताई, तुम्ही आंदोलनावरती ठाम आहात का तुम्ही?
आता तुम्ही बघताय, तुम्ही बघा, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना 7 वाजल्यापासून प्रत्येक police स्टेशनमध्ये पकडलेलं आहे.
तुम्हाला जाऊन देणार नाही आहात.
7 वाजल्यापासून माझ्याकडे फौजफाटा आहे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी की बिल्डिंगमध्ये इतर रहिवासी राहतात, कर्मचारी येत आहेत, तुम्ही आलाय, घरामधली मंडळी माझ्या आली आहे, त्यांना कोणाला येऊ देत नाहीयेत. असं मी काय केलंय?
माझा गुन्हा तरी सांगा, मी त्यांना विचारते, माझा गुन्हा सांगा. मी गुन्हेगार आहे का? मी फरारी आहे का? मी अतिरेकी आहे का की एवढा फौज फाटा लावलेला आहे बाहेरपर्यंत? सर्वसामान्य माणसांना त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. जे फरारी आहे त्यांना पकडण्याचं सोडून आज police यंत्रणा माझ्या मागे. आणि काय तर आम्ही फक्त म्हणतोय की देशाचे पंतप्रधान ज्या वेळेला एखाद्या गोष्टीचं उद्घाटन किंवा अनावरण करतात तेव्हा ती गोष्ट व्यवस्थित आहे की नाही बघणं ही त्यांची जबाबदारी आहे. 8 महिन्यामध्ये एक पुतळा त्या ठिकाणी जो आहे तो पडतो आणि त्याची नैतिक जबाबदारी पण घ्यायची नाही, माफी मागायची नाही. ही लढाई आम्ही लढत राहणार. किती आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरी चालेल, आम्ही ही लढाई लढत राहणार. मी या ठिकाणी सर्वांना सांगते,
तुम्ही बाहेर जाणार का? तुम्ही बाहेर मला अडवलंय
मी तर त्यांना सांगते बाहेर जाऊ द्या आम्हाला. मी आता मला तुम्हाला इथपर्यंत आणायला, तुम्हाला तुमच्या भेटायला यायला मी किती विनवण्या केल्यात की माझा दोष काय? माझ्या बिल्डिंगमध्ये कर्मचारी खाली येतात, बिचारा महिला त्यांना जायला देत नाहीयेत.
ताई, पण तुमच्यासह मुंबईतल्या अनेक काँग्रेसच्या नेत्यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना
म्हणजे
भाई जगताप, असलम शेख यांना सगळ्यांना ताब्यात घेतलंय.
होम अरेस्ट केलेलं आहे.
मी तेच बघते की दोन्ही आमदारांना केले, असलम शेख जे असतील, अमीन पटेल जे असतील, भाई जगताप जे असतील किंवा इतरही नेते असतील. माझा हाच प्रश्न आहे की का केलंय? त्यांचा गुन्हा काय? देशाच्या पंतप्रधानांना भेटणं आणि मूक आंदोलन करणं हा गुन्हा आहे? त्यांच्या हस्तेच पुतळ्याचं अनावरण झालं ना, त्यांनी जबाबदारी घ्यायला नको? जिथे आमची भावना जुळलेल्या आहेत, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे, ज्याला महाराष्ट्र ओळखला जातो, ज्यांच्या नावाने त्या महाराष्ट्रामध्ये येतात, त्यांची जाहीर माफी मागायला नको? अरे 100-100 वर्षाचे पुतळे टिकतात, 8 महिन्यामध्ये तुमचं काय चाललंय हे सगळ्यांना सुद्धा माहिती आहे की जे बरोबर नाहीये त्याच्या बाबतीत ते बोलू शकत नाहीत का ते सरकारी नोकर आहेत. पण आज पूर्ण फौज फाट्याने आल्यात आणि सगळ्यांनी मला अडवण्याचं काम केलं, हे बरोबर नाहीये. आज बिल्डिंग मधल्या सगळ्या लोकांना त्रास तर आहेच, पण तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी त्रास झालेला आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की सगळ्यांचा आवाज बंद करण्याचं त्या ठिकाणी काम चाललेलं आहे. आज महाराष्ट्राच्या भावना दुखावलेल्या आहेत, आज महाराष्ट्राच्या प्रत्येक त्या ठिकाणी दुःख आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की आम्ही तर प्रयत्न करतोय आम्हाला बाहेर सोडावं म्हणून. मी विनंती पण त्यांना केली की बाबा आम्ही कुठल्याही कायदा सुव्यवस्थेला हातात न घेता शांततेच्या मार्गाने जाऊ इच्छितो. आम्ही तर मूक आंदोलन सांगितलंय, ह्याच्यापेक्षा आम्ही काय केलं पाहिजे? आम्हाला, आम्ही ते पण करू.
काय हिंदी बोल बाबा. सर आपका आ रहा है, सर आपका आ रहा है, सर आपका आ रहा है.
दुर्दैव से हम बात करना चाहेंगे कि सुबह से हमें और कांग्रेस के सभी नेता
अभी क्या करू अब तुम बताओ.
मोदी डरता है,
police को आगे करता है,
जब जब मोदी डरता है,
police को आगे करता है.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी. ये दुर्भाग्य की बात है कि आज हमारे सभी विधायक, सभी कार्यकर्ताओं को सुबह 7 बजे से ही police ने जो है वो डिटेन करना शुरू कर दिया है. हमने मांग क्या की थी? हमने ये मांग की थी कि महाराष्ट्र के आराध्य दैवत, हमारी अस्मिता और हमारा अस्तित्व छत्रपति शिवाजी महाराज जी का स्टैचू की जो विटंबना हुई है, जिसका अनावरण देश के प्राइम मिनिस्टर के हाथों हुआ, दुर्भाग्यवश आपको पता है कि उसकी जो विटंबना हुई, वो जो गिर गया, उसकी नैतिक जवाबदारी देश के प्राइम मिनिस्टर ने भी लेनी चाहिए और महाराष्ट्र की जनता का जो है उन्होंने माफी मांगनी चाहिए, यही हमने कहा. और उसके लिए आज हम लोग सब मूक आंदोलन करने वाले थे, लेकिन दुर्भाग्यवश हम देख रहे हैं कि सुबह से यहाँ पे पूरा police का ताका लगा है, जितने भी सीनियर लीडर है, जबकि आपको मालूम है जिसने ये स्टैचू बनाया है वो फरार है, बदनापुर की घटना का गुनहगार जो है वो भी फरार है. और ऐसे परिस्थितियों में यहाँ पे आप देख रहे हैं कि हमारे बिल्डिंग के लोगों को कितना तकलीफ हो रहा है. लोग यहाँ पे रुके हैं, उनको काम के लिए जाना है, लेकिन सबको रोक के रखा है. जो फरार है, मैंने उनसे पूछा कि हम कौन से गुन्हे के गुनहगार हैं, हमें क्यों फरार के तरह से लोगों की तरह हमको पकड़ के रखने का काम हुआ है, हम क्या अतिरेकी है? दुर्भाग्यवश ना यहाँ के कर्मचारियों को छोड़ रहे, ना हमारे फैमिली के मेंबर को छोड़ रहे, ना बिल्डिंग के लोगों को छोड़ने का काम हो रहा है, ना पत्रकारों को हो रहा है. तो इतना क्यों, मुझे समझ में नहीं आ रहा है, इतना क्यों हमारे प्रति ये है. विरोधक की आवाज दबाने के लिए जितना police यंत्रणाओं का इस्तेमाल होता है, मेरा कहना है उतना ही police का इस्तेमाल जो फरार है, जो गुनहगार है, जिसमें भ्रष्टाचार हुआ है, उसकी चौकसी के लिए हो, ये मेरी मांग है. यहाँ पे ज्यादा उसका फायदा होगा लोगों को.
ताई, पण आज आंदोलन
अरे बाबा, अमीन पटेलांना बसवलंय, असलम शेखजींना बसवलंय, त्या ठिकाणी सगळ्या नेत्यांना बसवलेलं आहे. आज मी बघितलं काही नेते आज घरी येत होते भेटायला, त्यांना सुद्धा बसवलेलं आहे. ही काय परंपरा नवीन लावली आहे महाराष्ट्रामध्ये? ही दुर्दैवाची परंपरा आहे.
ताई, वाढवण बंदराचं भूमिपूजनासाठी पण आज पंतप्रधान narendramodi जाणार आहेत. तिथे स्थानिकांचा विरोध आहे. खरं तर गाव मच्छीमार, कोळी बांधव हे सगळेच आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधात पालघरमध्ये एकवटलेले आहेत.
नाही, याचं कारण आहे ना, त्यांनी संसदेचं उद्घाटन केलं, संसद गळते, रामलल्लाच्या मंदिराचं उद्घाटन केलं, रामलल्लाचं मंदिर गळते. आता स्टॅच्यूचं तुम्हाला मी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची काय व्यवस्था झाली, उज्जैनमधला पडला, किती ब्रिज पडले बिहारमधले, आणि आपला अटल सेतू. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये, आणि जो मी खरं सांगते की खरं तर देशाचे पंतप्रधान हे छोटा मोठे माणूस नाही आहेत, तर देशाचे पंतप्रधान आहेत ते. जेव्हा त्यांच्या हस्ते एखाद्या गोष्टीचं उद्घाटन होत असतं किंवा अनावरण होत असतं, तेव्हा त्यांची नैतिक जबाबदारी आहे की ती गोष्ट व्यवस्थित आहे की बघणं. पण दुर्दैवाने ते होताना दिसत नाहीये. आणि म्हणून माझं सगळ्यांना मी आज माफी मागते, ज्या ज्या बिल्डिंगच्या लोकांना, ज्या ज्या परिसरातल्या लोकांना आमच्यामुळे त्रास झाला, मी त्यांची माफी मागते. पण पोलिसांची ही जी वागणूक आहे ही दडपशाहीची वागणूक आहे. आणि स्पेसिफिकली मी बोलू इच्छिते की राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणं आहे की अशा तऱ्हेने वागणूक देणं चुकीचं आहे. एका महिलेसाठी तुम्ही एवढा फौजफाटा पाठवला. आम्ही आमची लढाई बघणार, आम्ही आता जाणार कुठपर्यंत. आता हे बघा, मला इथून इथे येऊ देत नाहीयेत. घराच्या बाजूला महिला, म्हणजे घराच्या रूमच्या बाहेर महिला बसवल्या police. आता आम्हाला सोडू तर द्या पहिला, आम्ही जायचा बीकेसीचा प्रयत्न आहे आमचा, सोडू तरी द्या.